मी निवडून आल्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा मुंबईला पोहोचलो, दादांनी मला सांगितलं, तुला तेवीस मध्ये करू शकलो नाही पण आता करतोय, फक्त कोणाला सांगू नको तू. म्हणजे शब्दाला जगणारा माणूस आणि शब्दावर टिकणारा माणूस आणि शब्द दिला तर त्याच्यासाठी काहीही करणारा माणूस. खरं म्हणजे मी कॉलेजच्या काळात स्वर्गीय सुधाकररावजी नाईक साहेब गेले तेव्हा त्याच्यातून सावरायला मला दहा वर्ष लागले. नंतर राजकारणाची पट्टी ही व्यवस्थित आली आणि तेव्हा आता असं वाटलं की सन्मान्य दादांनी दादांच्या रूपात मला एक मार्गदर्शक, एक राजकीय गुरु मिळाला. तेही ईश्वरांनी आपल्याजवळ त्यांना बोलून घेतलं. पण मी एवढं ठामपणे सांगू शकतो की त्यांचे विचार आपल्या मनात आहेत आणि त्यांच्या विचारांनी समोर चालायला पाहिजे. ते मला ते सांगायचे, त्याची एक अंमलबजावणी आजपासून मी सुरू केलेली आहे. मी मागच्या पाच सहा महिन्यात तीन ते चार वेळा, माफ करा मी थोडंसं अधिकचा वेळ घेतोय, श्रद्धांजली कार्यक्रम लवकर व्हायला पाहिजे, पण पाच ते सहा महिन्यात मागच्या मी तीन ते चार वेळेस आजारी पडलो तिथे. आणि दादांच्या मीटिंगमध्ये माझा निरोप जायचं की मी नाही येऊ शकत, मी आजारी आहे. आणि जेव्हा मी दादांना भेटायला गेलो, दादा मला चार ते पाच वेळेस मला सांगितलं दादांनी की सकाळी उठा, व्यायाम करा, तुझं वजन वाढतोय, तू लक्ष दे. आणि एकदा मोहिनी भेटायला गेली होती, तिला सांगितलं की त्याला सांगा व्यायाम करायला, योगा करायला सांगा त्याला. मी ह्याच्यासाठी सांगतोय की त्यांनी दहा वेळेस जरी सांगितलं असेल मी ऐकलं नाही, पण त्याचं महत्व आज समजतोय म्हणून मी आज सकाळपासून ते सुरू केलेलं आहे. फक्त ना फक्त दादांच्या प्रेमापोटी आणि त्यांचं मार्गदर्शन हा समोर राहावं म्हणून. स्पष्ट वक्ता, कणखर नेता असं आपल्यामधून निघून गेलं स्वर्गीय सुधाकरराव नाईक साहेब यांच्या मंत्रिमंडळात पहिल्यांदा राज्यमंत्री म्हणून त्यांना काम करायची संधी मिळाली आणि आज त्यांच्या मंत्रिमंडळात मला राज्यमंत्री म्हणून तिथे काम करण्याची संधी त्यांनी दिली, त्याबद्दल मी कधीही त्यांचेही आभार विसरू शकत नाही. आज माझे मार्गदर्शन मार्गदर्शक तिथे हरवलेले आहेत. मला दिशा दाखवणारा व्यक्ती जर तिथे आज नसेल तर मला असं वाटते की राजकारणात त्यांचे विचार आणि त्यांच्याबद्दल माहिती घेऊन समोर पाऊल टाकायला पाहिजे. मी पुसद विधानसभा मतदारसंघ तसंच नाईक परिवार तसं आपल्या सर्व जनतेतर्फे सन्माननीय दादा व त्यांच्यासोबत विमानात अपघाती मृत्युमुखी पडलेले सर्व परिजनांना त्यांना त्या सर्व जे मृत्युमुखी पडले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि पवार कुटुंबियांसोबत राहण्याची ग्वाही देतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांना या दुःखाच्या जो डोंगर त्यांच्यावर कोसळलेला आहे त्याच्या बाहेर पडण्याची त्यांना ईश्वर शक्ती देवो अशी मी विनंती करतो. धन्यवाद.